राजकारण नाही आहे.
फोडाफोडीमुळे
आता देश पातळीवर फोडाफोडीचा पेटंट फक्त भाजपकडे आहे, बाकी कुणाकडेही नाही. तो कितीही कुणालाही त्यांनी म्हणले फोडाफोडीचं करतात, तो नाही. आता पेटंटच घेतलेला आहे त्यांनी, त्यामुळे दुसऱ्याला कुणाला ट्रेडमार्क पेटंट हा भाजपकडे आहे, त्यामुळे दुसऱ्या कुणालाही तो लागूच होऊ शकत नाही.
खरं
पण या निवडणुकीत सतेज पाटीलच का टार्गेट होतात?
मंडलिक देखील
कारण जो तो येतोय सतेज पाटलांवरतीच टीका करतो.
नाही, ठीक आहे, आता माझ्यावर जास्त प्रेम आहे सगळ्यांचं, त्यामुळं माझ्यावर बोलत असतील, हरकत नाही. परंतु शेवटी कोल्हापूरची अस्मिता ही शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत पोचणार आहे आणि म्हणून ते वेगवेगळ्या माध्यमातून टार्गेट केलं तरी लोकांच्या मनामध्ये काँग्रेस आणि शाहू महाराज हे फिक्स झालेलं आहे.
तर ही
संजय संजय मंडलिक
संजय
निवडणूक
म्हणतात की शाहू महाराजांचा हा राजहट्ट आहे, कोल्हापूरची जनता तो राजहट्ट पुरवणार.
नाही, कोल्हापूरच्या जनतेनं आता ठरवलेलं आहे, खासदार बदला परिस्थिती बदलेल, खासदार बदला कोल्हापूर बदलेल. हाच हट्ट कोल्हापूरच्या जनतेचा आहे.
खरं तर ही शाहू महाराज असल्यामुळं ही निवडणूक वैयक्तिक पातळीवर जाणार नाही असं वाटलं होतं टीका टिप्पणीच्या त्याच्यामध्ये, पण प्रचाराच्या पहिल्याच
सुरुवातीपासूनच
नाही, सुरुवात त्यांच्याकडून झालेली आहे, सुरुवात आम्ही केलेली नाही.
टप्प्यात अशा पद्धतीनं
व्हॉट्सॲपच्या माध्यमातून पहिली सुरुवात ही त्यांच्याकडून त्या ठिकाणी झाली आणि मग त्याला विरोधात आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांच्या तक्रार केली. आता शेवटी सुरुवात केली तर मग त्याला चालू होतेच, ते काय थांबत नाही राजकारणात सगळ्या गोष्टी.
त्यांच्याकडून आरोप होतो की तुमच्याकडून सुरुवात झाली आणि ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळ्या अशा पद्धतीनं.
नाही नाही, मग ते आम्हाला पण लागू आहे ना, ज्या गावच्या बोरी बाबळी ते आम्ही पण इथलेच आहोत, कोल्हापुरातलेच आहोत, आम्हाला पण
मागील वेळी
काही काही दिवसापूर्वी तुम्ही संजय मंडलिकांचं कौतुक करत होता.
कळतंय.
संजय मंडलिक जाहीरपणे म्हणतात की असं काय झालं की आता मी त्यांना विरोधक वाटू लागलं आणि सतेज पाटलांना आता ठिकठिकाणी शाहू महाराजांचं ऑफिस काढून त्यांना पत्र द्यायचे आहेत, म्हणजे अजिंक्यताराच्या शाखा काढायच्या आहेत.
प्रतिगामी वाटलं.
नाही, ठीक आहे, ते आता तो निवडणुकीचा मुद्दा कराय, त्यांनी जो अजेंडा चालवला होता त्या अजेंडाला आम्ही शह दिलेला. खासदारांचं महाराष्ट्रामध्ये असं कुठेही घडलं असेल मला वाटत नाही. ही पहिला उपक्रम आहे की काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा राबवला जातो. खासदारांचं ऑफिस आहे प्रत्येक, तो त्यांची अकार्यक्षमता लपवायसाठी ते करतायत, ते करू शकले नाहीत 5 वर्ष, म्हणून ते आता त्याच्यावर टीका करतायत. आणि मग ह्याच अजिंक्यताराचा रोल 2019 साली काय होता?
तोच प्रश्न, पाठिंब्यासाठी मागील निवडणुकीत अजिंक्यतारावर येत जे होते होते तेच आता अजिंक्यतारावर टीका करत होते.
नाही, करू देत, माझं म्हणणं हरकत नाही, टीका करणाऱ्यांना हरकत नाही. शेवटी जी ताकद आहे या जिल्ह्यातली काँग्रेसची ताकद आहे, ती या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची ताकद निश्चितपणे शाहू महाराजांच्या पाठीशी आहे हे दिसून येईल. ते काही बोलले, टीका माझ्यावर कितीही केली तरी मी म्हणलं तसं लोकांच्या मनामध्ये महाराजांच्या बद्दलची आपुलकी प्रेम आहे, ते काय काढू शकत नाही.